मित्रांनो, होमगार्ड भरती 2024 लवकरच मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यानुसार आपण होमगार्ड भरती कशी असते, शैक्षणिक पात्रता काय, शारीरिक पात्रता काय आणि विद्यार्थी मित्रांनो मैदानी चाचणी कशी होते सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये कशाप्रकारे बोनस गुण दिले जातात त्याचीही माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच होमगार्ड मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि त्यामध्ये जवळपास 9000 प्लस जागा असणार आहेत. ही जी जाहिरात आहे ना, ही बीड जिल्ह्याची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 2019मध्ये बीडच्या तालुक्यानुसार ह्या जागा निघाल्या होत्या आणि 2024मध्येही विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रातील जवळपास सर्वच जिल्ह्यामध्ये तालुक्यानुसार जागा निघणार आहेत. तर चला यामध्ये काही महत्त्वाची माहिती आहे ते पाहूया. सर्वप्रथम शैक्षणिक पात्रता. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कमीत कमी 10वी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकतो. पुढील महत्त्वाची माहिती, वय जर बघितलं आपण, भरतीच्या दिनांकास वय 20 वर्ष पूर्ण व 50 वर्षाच्या आत असावे. उंची पुरुष उमेदवार कमीत कमी 162 सेमी, महिला उमेदवार कमीत कमी 150 सेमी. पुरुष उमेदवार छाती न फुगवता कमीत कमी 76 सेमी व किमान 5 सेमी फुगविता येणे आवश्यक, म्हणजे फुगून तुमची छाती 5 सेमी वाढ झाली पाहिजे. मैदानी चाचणी पुरुष उमेदवारांसाठी 1600 मीटर असणार आहे धावणे, महिला उमेदवारांसाठी 800 मीटर असणार आहे धावणे. गोळाफेक पुरुष उमेदवारासाठी 7.260 किलोग्राम वजनाचा गोळा असणार आहे आणि महिलांसाठी 4 किलोग्राम वजनाचा गोळा असणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्याकडे जर तांत्रिक अर्हता यापैकी एकही सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला 2 गुण देण्यात येईल. त्याचबरोबर तुमच्याकडे विद्यार्थी मित्रांनो 2 सर्टिफिकेट असेल तर 3 गुण देण्यात येईल. ITI असेल किंवा जिल्हास्तरीय खेळामध्ये विद्यार्थी मित्रांनो सहभाग घेऊन प्रावीण्य मिळवल्याचे प्रमाणपत्र असेल, माजी सैनिक NCC प्रमाणपत्र असेल, जड वाहन चालवण्याचा वैध परवाना असेल. जर तुमच्याकडे सर्व अर्हता असेल तर तुम्हाला एकूण 10 बोनस गुण देण्यात येतील. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पाहू शकता 1600 मीटर धावणे एकूण गुण 20 असणार आहे पुरुष उमेदवारांसाठी आणि महिला उमेदवारांसाठी 800 मीटर धावणे एकूण 25 गुण असणार आहे. यामध्ये त्यांनी टायमिंग पण दिलेलं आहे. जर तुम्ही 5 मिनिट 10 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी जर वेळ लागला तर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळणार आहे पुरुष उमेदवाराला. आणि महिला उमेदवारांसाठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 2 मिनिट 50 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी जर वेळ लागला तर तुम्हाला 25 पैकी 25 गुण देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वेळेनुसार या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे आहे तर गुण देण्यात येणार आहेत. तुम्ही हे संपूर्ण माहिती पाहून घ्या.
या ठिकाणी गोळाफेक पण आहे, त्याचं पण तुम्ही या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो माहिती पाहून घ्या. ही जी संपूर्ण PDF आहे तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त तयारी करा आणि हमखास यश मिळवा. जाहिरात कधीही प्रसिद्ध होऊ शकते, असं काही फिक्स सांगता येणार नाही. लवकरात लवकर ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही संपूर्ण PDF पहा, यामध्ये कशा प्रकारे बोनस गुण देण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर तुमची मैदानी चाचणी टायमिंगनुसार तुम्हाला किती गुण मिळत आहेत हे तुम्ही कमेंट करा. जर तुमचा टाईम काय आहे, तुमचा रनिंगचा टाईम आणि तुमचा गोळा किती जात आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यानुसार तुम्हाला किती गुण मिळत आहे तुम्ही तुमच्या कास्टसहित कमेंट करा. तुमचा नंबर लागेल की नाही आपण त्याद्वारे तुम्हाला सांगू शकतो. तरी पण विद्यार्थी मित्रांनो, ही जी PDF आहे ना तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि या भरती संदर्भात जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा.